आज 17 ऑगस्ट रोजी इथे टेंभुर्णीमध्ये माढा आणि करमाळा तालुक्याचे दामाजी एक्सप्रेसचे पुरस्कार देण्यात आले आहेत आणि या पुरस्काराचे पुरस्कार्थी आहेत शंकर भोरे साहेब. हे व्हळे गावचे आहेत आणि त्यांनी त्यांच्या शेतीमधील एक चांगल्या प्रकारे काम करून ते शेतीमध्ये एक वेगळा आदर्श निर्माण करून दिलेला आहे आणि डाळिंबाचं काम त्यांचं खूपच चांगलं आहे. भोरे साहेबांनी त्यांचं आज जो पुरस्कार त्यांना मिळाला की त्या पुरस्काराबद्दल दोन गोष्टी आपल्या श्रोत्यावर्गांना सांगाव्यात.
हा पुरस्कार मिळाल्याबद्दल मी दैनिक एक्सप्रेसचे अभिनंदन करतो. शेती कामाच्या व्यवस्थित आणि नियोजनबद्ध काम केल्यानंतर काही कुठे अडचण येत नाही. त्याच्यामुळं व्यवस्थित नियोजन केल्यानंतर आणि आदर साहेबाच्या सल्ल्यानुसार आपण थोडं नियोजन केल्यावर त्याबद्दल आपण व्यवस्थित सगळं मार्गदर्शन ऐकल्यामुळे नियोजनबद्ध शेतीकडं वळाले असल्यामुळे एकदम व्यवस्थित काम झाले आणि त्याच्यामुळं फायदा जास्त झाला आमचा.
आज 6 एकर त्यांची डाळिंबाची शेती आहे आणि या डाळिंबाच्या शेतीमधनं कमीत कमी 50 लाखाच्या वर ते उत्पादन घेणार आहेत. थोड्याच दिवसात त्यांचा तो व्हिडिओ सुद्धा आपल्याला बघण्यात मिळेल आणि या पुरस्काराबद्दल agricos तर्फे त्यांना खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद.